नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या you tubewala aari work चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, जसं आपण ठरवलं होतं की आपण 5D peacock, 3D peacock बनवायचा, तर याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सगळ्यांनीच 3D peacock बघितल्याच असेल कसा केलेला आहे ते. तर तुम्हाला तो व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर आज आपण इथं 5D peacock बनवणार आहोत. तुम्ही इथं बघू शकता, मी सगळे जे आपले फेदर्स आहेत, पिकॉक आहे, सगळं कंप्लीट केलेलं आहे. तर आता आपण इथं पहिलं सुरुवातीला आपलं जे बेसिक स्टिच असतं ते सुरुवात करणार आहे. मग ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त 3D बघितला होता, त्यानंतरचं जे बॅक नेकचा जो बाकीची डिझाईन होती तो तुम्हाला दाखवली नव्हती. तर इथं मी तुम्हाला ती सुरुवातीला ती डिझाईन आता ह्या स्लीव्जवरती दाखवणार आहे. तर इथं आपण सुरुवातीला पहिलं जे आपली आपली जरी थ्रेडची जी चेन स्टिच असते ते आपल्यात आपण इथं 2 चेन स्टिच करून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण बघा इथं मी 2 चेन स्टिच करणार, त्यानंतर ना आपलं जसं की नेहमीप्रमाणे शुगर बीट्सची चेन स्टिच एक लाईन येणार. तर इथं बघू शकता, मला अजून अशी कुठल्याही ताईंनी कमेंट केलेली नाही की त्यांनी माझ्याबरोबर वर्क सुरू केले किंवा त्यांना हा व्हिडिओ आवडला. तुम्ही मला कमीत कमी ॲटलिस्ट त्या विषयावर तुम्ही मला कमेंट करत चला की मी तुम्हाला सेवा शिकवलेलं तुम्हाला कळतं आहे की नाही. कारण कसं आहे ना, मी व्हिडिओ करत राहणार, तुमच्याकडनं जर का मला काहीच रिस्पॉन्स मिळाला नाही तर त्याच्यामध्ये मला स्वतःला इंटरेस्ट राहणार नाही की तुम्हाला अजून वेगवेगळ्या नवीन काहीतरी शिकवावं. तर मी तुम्हाला शिकवताना तुम्ही जर मला तसाच रिस्पॉन्स दिला चांगल्या प्रकारे तर मला अजून जास्त उत्साह येईल आणि मी तुम्हाला अजून वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन मी तुम्हाला पूर्ण ब्लाऊज स्टार्ट टू एंड सगळे ज्या ज्या मी ब्लाऊज कस्टमरचे असतील का काही किंवा मी स्वतः जरी बनवलेले असतील तर त्या ब्लाऊजचे तुम्हाला स्टार्ट टू एंड सगळे डिझाईन कसं करायचं कसं हे करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्यासाठी तुमचा पण तेवढा उत्साह मला पाहिजे, तुमचं प्रोत्साहन तेवढं पाहिजे. ठीक आहे. तर इथं आपण ही चेन स्टिच करून घेणार आहोत. 2 चेन स्टिच आपण करणार, तुम्ही 2 करू शकता, 3 करू शकता, तुम्हाला जेवढं करायचं म्हणजे कमीत कमी 2, जास्तीत जास्त 3, त्याच्यावरती तुम्ही नाही करायच्या. आता इथं मी स्लीव्जला करते डिझाईन, याच्यावर आपण 5D peacock करणार आहे. तर इथं बघू शकता आपले चेन स्टिच कंप्लीट झालेले आहे. त्यानंतर आपण शुगर बीट्सच्या आपण लाईन करून घेणार आहोत. शुगर बीट्स कसं करायचं, लाईन कसं करायचं हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर ज्या ज्या गोष्टी तुम्हाला माहीत आहेत त्या त्या गोष्टीमध्ये मी जास्त वेळ घालवणार नाही, कारण कसं मग आपल्याला पुढच्या शिकायलासुद्धा आपला वेळ निघून जातो. तर इथे शुगर बीट्स पण तुम्हाला कसे करायचे आहेत मी सांगितलेले आहेत. प्रत्येकी 2-2 शुगर बीट्स सोडायचे आणि जेव्हा शुगर बीट्स सोडाल तेव्हा धागा खेचून घ्यायचा, म्हणजे आपले शुगर बीट्समध्ये गॅप पडत नाही आणि त्याचं फिनिशिंग छान येतं.
तर इथं अशा प्रकारे आपण आता शुगर बीट्सची लाईन कंप्लीट करून घेणार आहोत. बघा, माझं एक तुम्ही बघितलं का फिनिशिंग कसं आहे. ज्यावेळेस तुम्ही फिनिश व्यवस्थित करता त्यावेळेस तुमचं फिनिशिंग पण छान येतं. इथं आपण आता शुगर बीट्सची ही लाईन कंप्लीट केलेली आहे. त्यानंतर आता आपण इथं जसं की बघू शकता, मी व्हाईट मनी आणि रेड मनी, शुगर बीट्सचे छोटे रेड मनी घेतलेले आहेत आणि मोती घेतलेला आहे. व्हाईट मनी नाही, मोती आहे तो 3 mmचा मोती घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये red money sugar beads add केलेले आहेत. तुम्ही ते याचं पण फिनिशिंग बघू शकता कसं येते. शुगर बीट्स आणि मोतीमध्ये पण मी कसं ज्यावेळेस दोन दोन सोडते, म्हणजे एक मोती आणि एक रेड कलरचा शुगर बीट जेव्हा सोडते त्यावेळेस धागा खालून खेचून घेते, त्यामुळे त्याच्यामध्ये पण गॅप दिसत नाही आणि दिसताना पण किती सुंदर फिनिशिंग येत आहे. आपलं काम कसं पाहिजे, समोरच्याने एकदा बघितलं की त्याला अगदी म्हणजे भुरळ घालणारं पाहिजे. तुम्ही एकदम हळूच करा, सावकाश करा, गडबड नाही आहे. ठीक आहे, तर ही अशीच आपण पूर्णतः लाईन कंप्लीट करून घेणार आहे. ही लाईन कंप्लीट केल्यानंतर ना ह्याच्यानंतर ना परत एकदा आपली शुगर बीट्सची एक लाईन येणार आहे. आणि म्हणजे एक महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही 5D peacock करता, 3D peacock करता, पिकॉकमध्ये तुम्ही जास्त जेवढा तुम्ही मोती यूज कराल तेवढा त्याला एक छान असा लूक येतो. त्यामुळे मी बॉर्डरलासुद्धा त्याच्यामध्ये मोती ॲड केलेला आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा केव्हा वर्क कराल तेव्हा त्याच्यामध्ये व्हाईट मोतींचा पण यूज करा. आता इथं आपली ही लाईन कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपली शुगर बीट्सची एक लाईन येणार आहे, तर ती आपण कंप्लीट करून घ्यायची आहे. इथं आपली शुगर बीट्सची लाईन जी आहे तर इथं कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर ना इथं आता जे कट पाईप आहे, कट पाईप घेतलेले आहेत, कट बीट्स नाही आहेत, नीट बघा. तर त्याच्यात आपण ट्रायंगलमध्ये अशी डिझाईन करणार आहोत. बघू शकता दोन्ही स्लँटिंग, इकडनं एक स्लँटिंग, तिकडनं एक स्लँटिंग, अशा प्रकारे आपण झिगझॅगमध्ये जसे आपण बनवतो तसेच आपण इथं कट पाईपची त्याच्यावरती डिझाईन करणार आहोत.
ज्या गोष्टी तुम्हाला जमतात त्या गोष्टीमध्ये आपण जास्त असा वेळ नाही घालवणार आहे, फक्त तुम्हाला एक अंदाज यावा की ते कसं करायचं आहे त्यासाठी मी तुम्हाला हे दाखवते. जिथं जे आपल्याला महत्त्वाचा part आहे तो आपण लवकर आपल्याला करायला यावा म्हणून हा बेसिक आपला जो बॉर्डर असतो तो आपण इथं करून घेणार आहे. इथे जर तुमच्याकडे हे जर का सामान अवेलेबल नसेल आणि तुम्हाला दुसरी कुठली डिझाईन करायची असेल तरीही तुम्ही करू शकता. असं काही नाही की मी तिथं कट पाईप यूज केलेत म्हणून तुम्हीसुद्धा कट पाईप यूजच केले पाहिजेत. ठीक आहे, तर इथं अशा प्रकारे आपली ही जी त्यानंतरची जी कट पाईपची जी लाईन आहे, स्टिच आहे, ही तर आपलं कंप्लीट झालेलं आहे. तुम्ही अशाच प्रकारे करा, तुम्हाला त्याचं फिनिशिंग दाखवते मी कसं आलेलं आहे. फिनिशिंग छान पाहिजे कट पाईप यूज करत. आपला जो धागा आहे तो कट होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, कारण त्याला धागा असतो, त्यामुळे जर का आपण ओढताना त्याच्यात अडकलं तर धागा कट होण्याची शक्यता असते, म्हणून ही खबरदारी घ्यायची. इथं अशा प्रकारे आपली जी पाईपलाईन आहे, कट पाईपलाईन, ती आपली कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर ना त्याच्या पुढची जी स्टेप आहे, इथं आपण सिल्क थ्रेड घेतलेला आहे, रेड कलरचा सिल्क थ्रेड घेतलेला आहे आणि आपण इथं फ्रेंच not करणार आहोत. फ्रेंच not कशी करायची हे तुम्हाला माहिती आहे. त्यानंतर सिक्वेन्स वापरून आपण इथं त्याची एक सुंदर अशी डिझाईन करणार आहोत. फ्रेंच not कशा करायचे आपण सुरुवातीला बेसिक आपण ज्यावेळेस थ्रेड वर्क केलं होतं त्याच्यामध्ये आपण शिकलेलो आहोत. जर कुणाला माहीत नसतील किंवा काही ताई नवीन असतील त्यांनी हा पहिल्यांदाच म्हणजे हे फ्रेंच not वगैरे बघत असतील तर त्यांनी आपल्या आधीचे व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला ते सोपं होईल. ठीक आहे, अशाच प्रकारे आता हे पूर्ण जे आहे आपण हे कंप्लीट करून घेणार आहोत. तर इथं बघू शकता आता हे आपलं पूर्ण जे फ्रेंच not आहे हे कंप्लीट झालेले आहे. कसा वाटते तुम्हाला फिनिशिंग मला नक्की कमेंट करून सांगा. ठीक आहे, तर त्यानंतर ना आता आपण परत आपले जे गहू बीड्स आहेत त्याचा वापर करून त्याच्यामध्ये जे दोन्ही फ्रेंच नॉटच्या मध्ये जे आपण एक स्पेस ठेवलं तर तिथं आपण हे वापरणार आहोत. तर आपण इथं त्यासाठी शुगर बीड्स आणि गहू बीड्सचा वापर केलेला आहे. अशा प्रकारे पहिलं गहू बीड्स, त्यानंतर शुगर बीड्स आणि पाठीमागच्या साईडला इथं एंड not देऊन घ्यायचं आहे.
अशा प्रकारे आपण जसं की तुम्ही इथं बघितलं असेल, जसे जसे दोन शुगर बीड्स आणि गहू बीड्स लावून घेतलेले आहेत, तशाच प्रकारे आपण आता ही पूर्ण जी लाईन आहे ही आपली कंप्लीट होऊन जाईल आणि म्हणजे आपली जी मेन बॉर्डर आहे ह्याची 5D पिकॉकची ही आपली इथं कंप्लीट होऊन जाईल. ठीक आहे, तर हा व्हिडिओ आपण इथंच थांबवणार आहोत कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही एवढं बघा, हे कंप्लीट करून घ्या आणि मग तिथून पुढे तुम्हाला 5Dचं आपलं मेन वर्क सुरू होईल. आपले फेदर्स वगैरे सगळे तयार झालेले आहेत, फक्त स्टिच कसं करायचं आपण हे इथं बघणार आहोत. तर आजच्या ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला ही जी बॉर्डर आहे ही कशी वाटली, फिनिशिंग कसं वाटलं हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा चला. आणि अजून कुणाला जर काही शिकायचं असेल तर त्यांनासुद्धा आपली लिंक शेअर करत चला. ठीक आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, म्हणजे सगळे व्हिडिओ मिळतील तुम्हाला. Thank you.